नमस्कार. lagnanantr hoilch prem ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, काव्याला इथे स्वतःच्या हाताने आपले पार्थ साहेब फ्रूट सॅलेड भरवतात. दोघंजणं छान प्रकारे गप्पा मारत मारत एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात आणि जवळजवळ येता येता एकदम आपला पार्थ जरा मस्करी करतो. मस्करी करता करता एकदम त्याच्या ओठांजवळ तो चमचा नेतो आणि ती तिथपर्यंत पोचलेली असते आणि मग ती त्याचा हात पकडते आणि मग तो घास छान प्रकारे खाते. दोघांमध्ये इतकं छान रोमॅन्टिक सीन असतो, तो सीन पाहायला खरंच छान वाटतंय. चला आता पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की तो तिची खूप काळजी घेत असतो आणि काळजी घेता घेता त्या दोघांमधला जो काही दुरावा होता तो निघून गेलेला असतो. दोघंही एकमेकांच्या अगदी प्रेमात चिंब भिजून गेलेले आपल्याला पाहायला मिळणार. इकडे मात्र उलट दृश्य आहे. आपले शिवासाहेब जरा भाव खाताय का आपली नंदिनी भाव खाते, हे बघा इथे ना शिवा आता भाव खातोय की ती जोपर्यंत मला सॉरी बोलत नाही तोपर्यंत मी तिच्याशी बोलणार नाही. तर इथे त्याचंच आत्मा त्याचंच जो काही आहे तो सांगू लागतो की आपण एवढं ताणायला नको, रबरासारखं ताणलं की मग ते तुटतं, वाढल्याने वाढतं, कशाला एवढं वाढवायचा विषय. तर शिवा म्हणतो नाही, दरवेळेला मीच माघार घेतो, ह्या वेळेला मी माघार घेणार नाही म्हणजे नाही. दोघांचा इगो सारखाच होतोय, त्याच्यामुळे हे सगळं काही प्रकरण मिटत नाही आहे असं त्याचं मन त्याला सांगतंय. पण त्याला त्याचा आत्मा सांगतोय की मीच दरवेळेला का माघार घ्यायची, नंदिनी मी माझ्याशी बोलायला हवं तर ती तर जास्तच ताणते, मी नाही ताणत, असं स्वतःशीच तो स्वतः <coughs> बोलताना आपल्याला दिसतो. आणि त्याच वेळेला रूमच्या बाहेर नंदिनी येते. नंदिनी ऐकत असते की तो स्वतःशीच बोलतोय की दादा आणि काव्याचं किती छान जुळले, आता आपलं कधी जुळणार. आणि ह्या स्वतःच्याच गप्पांमध्ये तो मग्न असतो. त्याचा तो सीन आठवतो नंदिनीला. तिची आई सांगते की हा तुझ्या प्रेमात इतका वेळा झाला की स्वतःशी स्वतः बोलत असतो. हे पण तिला दिसतंय, पण ती पण भाव खाते की हा माझ्याशी जोपर्यंत बोलत नाही दरवेळेला मी त्याच्याशी का बोलायचं. तर दोघंजणं ताणतायत, आपल्याला सगळ्यांनाच ते दिसतंच आहे. पण आता माघार घेणार कोण हा पण विषय. माघार घ्यायला इथे कोणीच तयार नाही. तर नंदिनी म्हणू लागते की मला माझी उशी आणि ब्लँकेट देता का? तर तो म्हणतो का? तर ती म्हणते खाली झोपेन म्हणते. तर तो म्हणतो आधीच तर आपण एवढा मोठा बांध घालून ठेवला ना कॉटवरती, तर कशाला खाली झोपायची गरज आहे. तर ती म्हणते मी ना खाली हॉलमध्ये झोपणार आहे. आता हे ऐकल्यानंतर का आपल्या शिवाला जरा जास्तच राग येतो, ही जरा जास्तच ताणते. तर तो म्हणतो रूममध्ये येऊन घेऊन जा, मी नाही देणार. तो जाऊन रागारागाने कॉटवर तोंड फिरवून बसलेला असतो. पण इथे नंदिनी म्हणते की हे आपलं जग आहे, विश्व आहे शिवा आणि नंदिनीचं, याच्यात जर आपण गेलो तर पुन्हा कधी बाहेर येऊ शकणार नाही. तर ती ठरवते की मी आज जाणार नाही. ती शिवाला हाक मारून सांगते की प्लीज मी मध्ये नाही येऊ शकत, तर तू ते आणून देतोस का? शिवाला इतका राग येतो, इतका हिगो, हिला रूममध्ये पायसुद्धा ठेवायचं नाही. या विषयानेच तो मग तिला ते सगळं आणून देतो आणि म्हणतो हे घ्या.
तर ती त्याला म्हणते thank you. तर इथे दोघंजण एकमेकांना पुन्हा एकदा टॉन्ट वगैरे मारतात आणि शिवाला खरं तर राग येत असतो की हिला बाहेरच जायचं आहे, जा मग जा, खालीच झोप. आणि रागारागाने ती पण म्हणते की मी याला दे म्हटलं ते आणि खरंच दिलं, म्हटलं नाही हक्काने की आतमध्ये ये आणि झोप. मग तीही ते सगळं घेऊन खाली हॉलमध्ये झोपायला जाते. आपलं हे रोमॅन्टिक कपल आणखी जास्त रोमॅन्टिक होत चाललेलं आपल्याला पाहायला मिळणार. इथे काव्य आणि आपला पार्थ गप्पा मारताना दिसत असतात. छान प्रकारे गप्पा त्यांच्या रंगलेल्या असतात. अगदी सगळ्या टोकापासून शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी बोललेल्या असतात. आणि इथे बोलता बोलता आपला पार्थ इतकी काळजी घेत असतो आणि त्याला ना एक गोष्ट आठवते आणि तो हसायला लागतो. तर इथे काव्य विचारू लागते की हसायसारखं काय झाले, तर तो म्हणतो तुला काय सांगू काय झाले, तू ना ॲडमिट होती त्यावेळेला आणि तू बेशुद्ध अवस्थेत असताना मला एक भ्रांत पडली, एक स्वप्न पडलं, ती माझा भास होता, पण तो भास काय होता म्हणून ती विचारू लागते हट्टाने. तर तो सांगू लागतो हे बघ तू अशी झोपलेली होती, मी तुझा हात पकडलेला होतो आणि मी शुद्धीवर आलो आणि लगेच तुझा हात झटकला आणि मी तुला म्हणू लागलो कोण आहे तू, मी तुला ओळखत नाही, हा असा भास माझा काय अवस्था होती तुला काय सांगू. तर इथे इतका शिवा स्वतः पार्थ स्वतःच हसू लागतो आणि काव्य पण हसू लागते. असं कसं होईल, मी आणि तुम्हाला ओळखणार नाही, शक्यच नाही, तुम्हाला मिळवण्यासाठी तर मी इतकी तपश्चर्या केली आणि तुम्हाला मी विसरेल असं वाटलं तरी कसं तुम्हाला. पण तो म्हणतो का कुणास ठाऊक, मला एक क्षणासाठी वाटलं की तुम्हाला सोडून खूप दूर निघून जाशील, कधीच माझ्यापर्यंत परत येणार नाही. त्या क्षणाला मला जाणवलं की आपण हा विषय आता इथे संपवायला हवा, आपल्या भावना आपण व्यक्त करायला हव्या, एकमेकांच्या जवळ यायला हवं, नाहीतर आपण एकमेकांपासून कायमचं दूर होऊन जाऊ. ह्या गोष्टीने घाबरलेल्या शिवाने स्वतःच्या मनाची व्यथा सांगितली. काव्य मात्र म्हणू लागते की मी कधी कधी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, आत्ता तर आपली लव्ह स्टोरी सुरू झालेली आहे असं म्हणत ती त्याच्या केसातनं हात फिरवू लागते, गालावरनं हात फिरवू लागते. अगदी बघता बघता दोघंजण एकमेकांच्या खूप जवळ आलेले आपल्याला पाहायला मिळणार. त्याच वेळेला तो तिला म्हणू लागतो की मी दरवाजा बंद करून येतो, दरवाजा उघडाच असतो. तर तो बाहेर पाहतो तर काय, इथे नंदिनी स्वतःची उशी आणि ब्लँकेट घेऊन सोप्यावर झोपण्यासाठी आलेली असते. तर तो त्या काव्याला पण बोलवतो, बघ नंदिनी इथे झोपते म्हणे. मग ते दोघंजण तिला बघतात, ती हॉलमध्ये असते. तर इथे मुद्दाम काव्या काय करते, मोबाईल घेऊन येते आणि ताईला कॉल करू लागते. ताई पहिले नजर फिरवून तिच्या रूमकडे पाहते. तर इथे काव्या म्हणू लागते की मला ना तुझी ताई खूप आठवण येते. तर ती म्हणते काय येते, तर तुझ्या जवळच तर आहे मी इथे, रात्रीची वेळ आहे, तुला तर माझी कशाला आठवण यायला हवी आहे, तुम्ही दोघंजण आहात ना, त्यांच्याशी गप्पा मारत बस. तर ती म्हणते नाही गं ताई, मला खरंच तुझी खूप आठवण येते आज, तर तू थोडा वेळ येतेस का बाहेर? तर ती म्हणते की नाही, मी ना नाही येऊ शकत, जीवा झोपलेला आहे, त्याला जर आवाज आला तर तो चिडचिड करेल, आधीच मोबाईलच्या रिंगने पण तो रागावला आहे. तर इथे ती मस्करी करून दाखवते की आम्ही दोघंजण गप्पा मारतोय, मी येणार नाही, तुम्ही पण तुमचं तुमचा गप्पा मारा, गोष्टी करा आणि झोपा.
तर इथे आता काव्या चिडते आणि म्हणते, बघ ना जीवा तुझ्यावर जरा जास्तच रागवलं मला दिसतं इथनं. तर इथे नंदिनी लगेच घाबरते, मागे वळून पाहते तर काय दोघंजणं तिच्याकडे पाहत असतात आणि ती लगेच सॉरी सॉरी म्हणू लागते त्या सगळ्या प्रकरणासाठी की मी तुमच्याशी खोटं बोलले. तर ती काव्या नंदिनीला म्हणू लागते की तू का खोटं बोलत आहे आणि सगळ्यांना का असं दाखवते की तुम्ही दोघंजणं एकत्र आला, तुमचं भांडणं मिटले, सगळ्या घराला तर तुम्ही वेड्यात काढले, आता तू बहिणीलाही वेड्यात काढतेस का? असं म्हणत ती आता हक्काने प्रश्न विचारू लागली आणि काय कारण काय ते हा विचारत असतात आता पार्थ आणि काव्या. तर इथे नंदिनी सांगू लागते, याच्यात माझा काही दोष नाही, हे सगळे भाव आहे ना, तुमचा भाऊ भाव खातोय म्हणून भाव झाले एवढे. तर इथे हसू लागतात सगळे, म्हणजे नक्की काय झालं. तर इथे नंदिनी सांगू लागते की नेहमीप्रमाणे हा शिवा आहे ना तो भाव खातोय आणि दरवेळेला मीच माघार घेते, मला आता माघार घ्यायचा खूप कंटाळा आला, मी ह्यावेळेला माघार घेणार नाही. तर इथे हे काव्य आणि पार्थ 2 मिनटं खोलीत येतात आणि आलोच आम्ही काहीतरी मार्ग काढून असं म्हणत दोघंजण एकमेकांशी गप्पा मारत म्हणतात की आपल्या देशमुख घराण्याला राजा राणीला आपण एकत्र कसं आणायचं, तर त्याच्यासाठी काय पर्याय काढायचा, असं दोघांमध्ये बोलणं चालणं सुरू होतं, थट्टा मस्करी सुरू होते, खूप छान मजा येते ह्या सीनमध्ये. आणि ते दोघंजण नंतर काहीतरी ठरवतात आणि बाहेर निघून जातात. बाहेर आल्यावर नंदिनी त्यांना विचारू लागते, मग काय ठरले? तर काव्या म्हणते की असं ठरलं आहे की जोपर्यंत तुम्ही दोघंजण एकत्र येणार नाही तोपर्यंत आम्हीही येणार नाही. तर आत्ता असं ठरलं आहे शिवाच्या रूममध्ये पार्थ झोपायला जाणार आणि काव्या अंजली एकत्र झोपणार. तरी ते नंदिनी नकार देत असते की असं करू नको, तुम्ही दोघंजण इतक्या कष्टाने इतक्या प्रयत्नाने एकत्र आला आहेत ना, आत्ता माझ्यासाठी तुम्ही वेगळे होऊ नका. तर इथे ती म्हणत असते की नाही, आमचं दोघांचं ठरलं आहे, जोपर्यंत तुमच्या दोघांमधलं भांडण मिटत नाही तोपर्यंत आम्ही एकत्र येणार नाही, तुम्ही दोघंजण जोपर्यंत एकत्र येत नाही हा आमचा निर्णय आहे. नंदिनी इथे पार्थला म्हणत असते की असं नका करू तुम्ही, पण इथे दोघंही आता ऐकायला तयार नाही. ठरलं तर मग त्यांनी आता असं ठरवलं आहे की आत्ता नंदिनी काव्या एकत्र राहणार. तर ते आपापल्या खोलीमध्ये झोपायला आता जाऊ लागतात. नंदिनी ह्या गोष्टीला नकार देत असते, पार्थ आणि काव्या ह्या गोष्टीला ऐकायला तयार नसतात. जबरदस्ती इथे आपल्या नंदिनीला काव्या रूममध्ये जायला सांगते आणि तुमचं ब्लँकेट आणि उशी घेऊन तुम्ही जीवाच्या रूममध्ये जा असंही इथे सांगितलं जातं पार्थला. आणि आपला पार्थ काव्याकडे पाहत असतो, काव्या त्याच्याकडे मागे वळून पाहते तर तो घट्ट उशीला मिठी मारतो, जणू काही त्याच्यासोबत काव्याच आहे. दोघंजण एकमेकांना छान प्रकारे गुड नाईट म्हणतात आणि मग खोलीमध्ये आपापल्या झोपायला निघून जातात. आता तिकडे गेल्यानंतर ह्या दोघांनी ठरवल्याप्रमाणे गंमत झालेली आहे. ती गंमत आता नंदिनी आणि आपल्या जीवाला जवळ आणणार का ही आपल्याला पुढे पाहायला मिळणार. खरं तर इथे समजूत घालण्याचा प्रयत्न पार्थ करत असतो आणि इथे हे सगळं निमूटपणे सगळं ऐकत असतो आपला जीवा, त्याच्यावर विचार करू लागलेला असतो. खरंच दादा म्हणतोय ते हो खरं आहे. आणि इथे आपली काव्याने एक युक्ती केली आहे की तिने मोबाईल व्हिडिओ शूटिंग आता इथे नंदिनी ताई जे जे बोलतील त्याचं करायला सुरुवात केलेली असते. तर ती ती सांगत असते की माझा किती जीव तुटतो जीवासाठी, तो रिक्षा घेऊन जेव्हापासून आमच्या घरातून निघून गेला आहे तेव्हापासून मला त्याची किती आठवण येते, त्याच्याशिवाय मी नाही राहू शकत, म्हणून मी इथे आले आणि इथे येऊन पाहते तर काय हा माझ्याशी एवढा ॲटिट्यूड करून दाखवतोय, माझ्याशी बोलत नाही. आणि हे व्हिडिओ आता इथे जीवाला दाखवला जातो. जीवा पण इमोशनल होतो की तिलाही माझ्याजवळ यायचे, मलाही तिच्याजवळ जायचे. दोघांनाही आता इथे वाईट वाटत असतं. दोघं बाहेर आलेले असतात आणि बाहेर एकमेकांसमोर ते आता उभे असतात. इथे नंदिनीने मात्र माघार घेतली आहे, स्वतःचे कान पकडून ती माफी मागू लागते. आता इथे माफ करणार का आपला जीवा नंदिनीला, हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.